क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज. या महामानवांना अभिवादन करून डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी चित्रा ह्या कादंबरीला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की आपण अण्णाभाऊ साठे यांची मी फकीरा आपल्यासमोर सादर केली, तिला आपण प्रचंड प्रतिसाद दिला. वारण्याचा वाघ मी आपल्यासमोर सादर केली, तिला आपण चांगला प्रतिसाद दिला. समाजानं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या कथा कादंबऱ्यातनं काहीतरी संदेश देण्याचं काम, परिवर्तनाचं काम, सर्व बहुजनांना नायक बनवण्याचं काम, हिरो बनवण्याचं काम अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. म्हणजे कल्पना विश्वात अण्णाभाऊ रमले नाहीत. अण्णाभाऊंनी जिवंत माणसं, ज्यांनी ते जीवन जगलं, ज्यांनी ते सोसलं, ज्यांनी ते भोगलं आणि वाघासारखं जीवन जगलं, अशा सर्व माणसांना त्यांच्या कथा आणि कादंबऱ्यामध्ये नायक केलेला आहे आणि तेच आपल्याला अनुभवायचं आहे. अण्णाभाऊ साठे एक साहित्यिक, एक लेखक, महापुरुषांच्या यादीमध्ये जाण्यासाठी अण्णाभाऊंना काही संघर्ष करावा लागला, काही यातना सहन कराव्या लागल्या. अण्णाभाऊने त्यांचं उभं आयुष्य हे सर्व साहित्यासाठी वेचलेलं आहे आणि ते त्यांच्या साहित्यातनं आपल्याला प्रखरतेने दिसतं आणि ते जाणवतं. म्हणून आपण त्या साहित्याचा वेध घेतला पाहिजे, ते साहित्य जाणून घेतलं पाहिजे. म्हणून अण्णाभाऊ साठे चित्रा कादंबरीच्या अगोदर त्यांची कैफियत लिहितात. त्यांचं म्हणणं कुठल्याही कथा कादंबरीच्या अगोदर अण्णाभाऊंनी कैफियत सादर केलेली आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं अगोदर मांडलेलं आहे आणि ते म्हणणं मी आपल्याला या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो. आरंभीचे दोन शब्द या टायटलखाली त्यांनी त्यांची कैफियत मांडलेली आहे आणि अण्णाभाऊ लिहितात, चित्राची जन्मकथा आणि माझी कैफियत मी आज मराठी जनतेपुढे सादर करीत आहे. मानवाला चकित करणाऱ्या काही घटना या पृथ्वीच्या पाठीवर रोज घडतात. तद्वत मला चकित करणारी घटना म्हणजे चित्राची जन्मकथा होय. जेव्हा मी वाटेगाव ते येथे राहून सातारा जिल्ह्यात भटकत होतो, त्यावेळी कराड कोल्हापूर सडकेला मला एक भाची व एक मामा अशी दोन माणसं भेटली. त्याचवेळी एक तरुणीच्या जीवाचे धागे मला सापडले. परंतु पुढे ही तरुणी आपल्या कादंबरीची नायिका होऊन मराठी साहित्यात अवतरेल याची मला मुळीच कल्पना नव्हती. ने आपल्याबरोबर चालणारा हा सहप्रवासी कादंबरीकार आहे याची त्या तरुणीला कल्पना येणे शक्य नव्हते. परंतु पुन्हा मला एक धक्का बसला आणि तोच इसम मला मुंबईत भेटला. त्याने मला एका सुंदर बंगल्यात नेले. तेथे मी पुष्कळ काही पाहिले. त्या घरात नित्य येणाऱ्यांचे फोटोही मला पाहण्याचा योग आला. त्या घरात जे जे मला दिसले आणि जे मी ऐकले त्यावरून त्या तरुणीच्या जीवनाचे आणखीन काही पदर मला सापडले. आणि जेव्हा पुन्हा मी साताऱ्याला गेलो तेव्हा त्या तरुणीच्या आईची कथा मी ऐकली. या दरम्यान मी लेखक व्हावे म्हणून माझी पार्टी, कम्युनिस्ट पार्टी, प्रयत्नांची शिकस्त करीत होती. परंतु त्या तरुणीच्या जीवनावरचा दुर्दम्य विश्वास मला साकार करू शकतो यावर मला मात्र विश्वास बसत नव्हता, म्हणून मुका होऊन बसलो होतो. परंतु क्रमप्राप्त मार्गाने मानवतेची प्रगती होत होती. खेड्यावरचा शेतकरी पोटासाठी मुंबईकडे पळत होता. सांच्याची गरज म्हणून कामगार पुरविण्याचे महान कार्य भांडवली दुनिया करत होती. त्याचप्रमाणे इथल्या श्रीमंताच्या चैनीच्या वस्तू म्हणून जो कच्चा माल इकडे येत होता त्या तरुण मुलींचीही आवक होत होती. सोन्याच्या सोन्याबरोबर शीलही विकले जाते हे मला कळत होते. डोहातील पाणी आटून जाताच माशाची तगमग होऊन ते तळे सोडून तरंगू लागतात. कावळे त्यांना वेचून खातात. त्याप्रमाणे खेड्यावर उपासमारीने हैराण झालेल्या शेतकऱ्यांच्या मुली जेव्हा भुलतात तेव्हा शिलाचे व्यापारी त्यांना फसवून मुंबईत आणून विकून स्वतःची पोटे जाळतात. असे माणूसरूपी कावळेही मी पाहिले आणि ही कथा लिहून काढली. ह्या कादंबरीचे काही छापील फॉर्म वाचून एका मित्राने मला विचारले की ह्या कादंबरीत कल्पकता किती आहे आणि वास्तवता किती आहे? या प्रश्नाला माझे उत्तर एवढेच की या भांडवली जगतात कल्पनेलाही लाजविणारी वास्तवता वावरत आहे, पण ती वास्तवता भयंकर असते आणि त्या वास्तवतेतूनच माझ्या या कादंबरीचा जन्म झाला आहे. मी फक्त या तरुणीच्या जीवनाचे धागे एकत्र जमवून त्या तरुणीच्या आयुष्यातील निवडक घटना त्यात वळून ही कथारूपी माळ गुंफली आहे एवढंच. अर्थात ती कलापूर्ण आहे की नाही हे मी सांगू शकत नाही. ते कार्य मी जनतेवर आणि तिच्या थोर कलावंतावर सोपवित आहे. तेच सांगतील. वारणेच्या खोऱ्यात या माझ्या पहिल्या कादंबरीतील मंगलेला ती क्रांतिकारक म्हणून मराठी वाचकांनी साहित्याचे एक अग्रगण्य आणि भाऊसाहेब खांडेकर यांच्यापासून ते क्रांती अग्नी अग्रगणी श्री जी लाड यांच्यापर्यंत सर्वांनी टीका करून आशीर्वाद दिले.
त्याचप्रमाणे जीवनासाठी, उदात्त प्रेमासाठी अनंत संकटाशी झुंजणाऱ्या, जीवाच्या मोलाने शिलाचे रक्षण करणाऱ्या या चित्रालाही मराठी वाचक आशीर्वाद देतील अशी मला आशा वाटते. चित्रातील काही घटना अवास्तव वाटतील, नवीन दिसतील, परंतु त्या सर्व खऱ्या आहेत, वास्तव आहेत. सत्य कधी दडत नाही आणि मी ते का दडवावे, ती सत्याशी बैमानी होईल ह्या भीतीने मी सर्व प्रसंग जसेच्या तसे चित्रित केलेले आहेत. म्हणून मराठी साहित्य चित्राची दखल घेतील आणि मराठी साहित्य मंदिराच्या पायरीवर उभे राहण्याचा अधिकार चित्राला लाभेल अशी आशा आहे. अण्णाभाऊ साठे, वाटेगाव, दिनांक तेवीस पाच एकोणीसशे एक्कावन्न. अशा पद्धतीने अण्णाभाऊ साठे यांनी त्यांची आरंभीचे दोन शब्द आणि कैफियत एकत्र मांडलेले आहे. आणि इथून पुढं चित्रा कादंबरीचा भाग एक ते भाग अकरा असे भाग चित्रा कादंबरीचे होणार आहेत. तरी सर्वांनी चित्रा कादंबरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकाल, समजून घ्याल ही अपेक्षा करून आणि माझ्या Professional Success Academy या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब कराल एवढी आपल्याकडनं अपेक्षा ठेवून तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.